शारीरिक स्वास्थ्य वाढवणारी आणि आरोग्य टिकवणारी क्रिया म्हणजे व्यायाम. नियमित व्यायामानं अनेक रोग टाळता येत असून शरीर उतार वयातही निरोगी ठेवण्याला मदत होते. व्यायामाने शारीरिकच नव्हे तर मानसिक आरोग्यही उत्तम राहतं. आजच्या धकाधकीच्या जीवनात व्यायामाची अत्यंत गरज असून हीच गरज ओळखून Nashik शहरातील प्रसिद्ध असलेल्या AJ फिटनेस चौथ्या शाखेचं उद्घाटन हनुमान जयंतीच्या मुहूर्तावर मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात संपन्न झालं. AJ फिटनेस हबच्या माध्यमातून संचालक किशोर जाधव, अमोल जाधव यांनी व्यायामप्रेमींना अत्याधुनिक सुविधा उपलब्ध करून देत नावलौकिक प्राप्त केला असून युवक वर्गाचा वाढतं प्रेम लक्षात घेता शिवाजीनगरला यश प्राईड इमारतीत तब्बल सहा हजार स्क्वेअर फीट अशा प्रशस्त जागेमध्ये चौथ्या शाखेचं उद्घाटन हनुमान जयंतीच्या मुहूर्तावर करण्यात आलं. यावेळी मान्यवरांच्या हस्ते हनुमानाची आरती करून फीत कापून या शाखेचं उद्घाटन करण्यात आलं. शहरातील फिटनेसच्या क्षेत्रामध्ये उंच भरारी घेणारं नाव म्हणजे AJ फिटनेस हब. शरीर सौष्ठव स्पर्धेमध्ये Nashik श्रीसारखे असंख्य पुरस्कार पटकावणारे अमोल जाधव आणि किशोर जाधव या AJ फिटनेस हबचे संचालक असून तब्बल अठ्ठावन्न यशस्वी बॉडी बिल्डर्स असलेली ही Nashik मधील एकमेव अशी मोठी फॅमिली आहे. AJ फिटनेस हबचे संचालक किशोर जाधव आणि अमोल जाधव यांच्यावर मान्यवरांनी शुभेच्छांचा वर्षाव केला.
सक्सेस होण्यासाठी घरामध्ये प्रत्येक लोकांना कसल्याही प्रकारचा आजार न हो, इतर मुलांचे एनर्जीदायक आणि ऊर्जा स्रोत असणारं हे फिटनेसचं काम चांगल्यापैकी ते करत आहात. सातपूर विभागामध्ये, Nashik मध्ये बऱ्यापैकी लोकही आमच्याकडे येतात, अमोलचं नाव घेत राहतात, बाबा मुलगा खूप चांगला आहे. युवाही मुलं येतात, तेही सांगत राहतात. पण असं त्यांना एक वेगळ्या पद्धतीचं त्यांच्या हातून सत्कर्म, मुलांचं सगळ्यांचं प्रेम त्यांच्यावर आहे, त्यांच्या प्रेमाखातीर आम्हालाही यावं लागलं. असं त्यांच्या हातून सामाजिक कार्य घडो, विचारवान व्यक्तीचे असे अनमोल वतन होण्यासाठी हे शब्द हे सांगावं तितके कमी असतात. स्तुती आम्ही कोणाची कुठं करत नाही, पण प्रेम जिथं असतं तिथं साक्षात बजरंगबलीचा आशीर्वाद असतो. आणि ह्या बजरंगबलीच्या आज जन्माच्या कार्यक्रमानिमित्ताने असा त्यांच्या हातून एक आगळ्या वेगळ्या समाजात नाव होतंय.
शून्यातून विश्व निर्माण करून या सातपूर भागामध्ये, अंबड भागामध्ये, परिसरामध्ये मला आज हे चौथ्या जिमचं व्यायामशाळेचं उद्घाटन आहे. आणि खरं तर मला वाटतं तीन जिम अगोदर होत्या, त्या तीन जिममध्ये अठराशे युवक त्या ठिकाणी व्यायामाला येत आहे. या चौथ्या जिममध्ये अमोलने आणि किशोरने हजार युवकांचं या ठिकाणी टार्गेट ठेवलेले आहे. खरं तर आपण बघतो एक एकीकडे तरुण पिढी व्यसनाधीन होत चाललेली आहे आणि खऱ्या अर्थानं वे-, व्यसनाधीन पिढीला प्रवाहामध्ये आणून व्यायामाच्या माध्यमातून चांगले चांगले व्यायामपटू या ठिकाणी घडवण्याचं काम एक अमोल आणि किशोर या ठिकाणी करताय.
अमोल जाधव आणि किशोर जाधव दोघं बंधूंच्या माध्यमातून नवीन व्हेंचर या ठिकाणी आपल्या सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी सुरुवात करण्यात आली आहे. हनुमान जयंतीच्या निमित्त मला दोन वर्षापूर्वी पण हनुमान जयंती निमित्त छत्रपती शिवाजीनगर येथील त्या कॉम्प्लेक्समध्ये अमोल दादांनी आणि किशोर दादांनी त्या ठिकाणी नवीन जिमचं त्या ठिकाणी सुरुवात केली होती आणि या चौथ्या ब्रांचचं उद्घाटन या ठिकाणी सर्वांच्या आपल्या साक्षीने होत आहे. आणि आजच्या हल्ली या पिढीला, नवीन जनरेशनला फिटनेस हा खूप इम्पॉर्टंट आहे, खूप गरजेचा आहे. आणि त्या अनुषंगाने मला वाटतं Nashik सुद्धा एक वेगळ्या प्लॅटफॉर्मवरती आहे. विविध योगा असेल, वर्कआउट असेल, कार्डियक असेल, या विविध माध्यमातून नाशिककरांचं एक त्या ठिकाणी एक वेगळं वेळ निर्माण झालेला आहे. आणि या जिमचा आज उद्घाटन करत असताना त्या ठिकाणी खूप आनंद झाला. हे दोघं बंधूंनी एवढ्या कमी वयामध्ये आपल्यासारखे सर्व युवकांना त्या ठिकाणी घडवण्याचं काम अमोलदादा आणि किशोरदादा यांनी त्यांच्या टीमने केलं आहे.
भाऊ मेटगे व सर्व युवक मित्र परिवार, खरं तर आजच्या व्यसनाधीन पिढीला कुठंतरी मार्गदर्शन अमोल जाधव व किशोर जाधव या बंधूंच्या माध्यमातून आपल्या सातपूर परिसराला भेटतंय. असंच आपलं नाव नाशिकभर हो आणि आपल्या शाखा पूर्ण शहरभर हो अशा मी सदिच्छा व्यक्त करतो व थांबतो. धन्यवाद.
Nashik जिल्ह्यातील सर्वात जास्त विविध प्रकारचे अत्याधुनिक साहित्य असलेली एकमेव जिम हब असून त्यासाठी अत्यंत कमी शुल्कामध्ये AJ फिटनेस हबमध्ये बॉडी बिल्डर्स घडवण्याचं सामाजिक कार्य जाधव बंधू करीत असून या जिममध्ये तरुणांना बॉडी बिल्डिंगसाठी लागणारे सर्व साहित्य उपलब्ध आहे. वर्कआउट घेण्यासाठी प्रशिक्षित ट्रेनर देखील असून कार्डिओ सुविधा उपलब्ध आहे. या ठिकाणी प्रत्येकाकडे वैयक्तिक लक्ष देण्यात येतं. लवकरच आपण महाराष्ट्र श्री इंडियन अँड इंटरनॅशनलपर्यंतचा टप्पा पार करू असा विश्वास AJ फिटनेस हबचे संचालक किशोर आणि अमोल जाधव यांनी व्यक्त केला आहे.
का एवढी कमी का? मेन म्हणजे फी हा महत्वाचा भाग नाही, जिमला येण्याची आवड महत्वाची आहे. प्रत्येक जण बॉडी बिल्डर होणे शक्य नाही. बाळा भाऊ काय प्रत्येकाला तब्येत दाखवू शकत नाही, पण बाळा भाऊ ज्या क्षेत्रात आहे किंवा जो डॉ जो डॉक्टर आहे, डॉक्टरच्या क्षेत्रात आहे, इंजिनियर, तो त्या क्षेत्रामध्ये उठून आणि फिट राहणं हे खूप महत्वाचं आहे. आणि हेच काम आम्ही सातत्याने करत आहे. आणि आमच्याकडे जे पण मुलं तयार होतात आम्ही त्यांना तेच सांगत असतो, तुम्हाला बघून आमचा बॅनर तुम्ही आहे, जर तुम्ही जर फिट दिसले तरच विचारता का तुम्ही अमोल सरांनी तयार केलं, एजे फॅमिलीने तयार केलं. आपल्या जिमचं नाव AJ फिटनेस, कुठं क्लब वगैरे आपण वापरत नाही, AJ फॅमिली हा शब्द वापरतो.
अमोल सरांनी एक स्टेटस ठेवला तर तुम्ही बघत असाल तर कमीत कमी पाचशे सहाशे पोरांचे स्टेटस एका वेळेस बघत होते, त्याच्यामुळे मार्केटिंगची गरज पडत नाही. तर हे कशामुळे, हे प्रेम आहे. त्याच्यामुळे मी कालच सांगितलं तुम्हाला, कोणाला इन्व्हिटेशन मी पाठवलेलं नाही आणि कोणाची पत्रिका छापली नाही, कारण की आपल्या माणसाला काय इन्व्हिटेशन द्यायचं, इन्व्हिटेशन तुम्ही देणार आहे सर्वांना, हे महत्वाचं. मी जास्त बोलत नाही. नवीन जिमचा तुम्ही ब-, आनंद घ्या.
आतापर्यंत सगळ्यात टॉपचे बॉडी बिल्डर जे Nashikमध्ये ह्या वर्षी गेल्या गेल्या तीन वर्षापासून ग्रुपमध्ये first second first second third हा आपला जिमचा पोर आहे. परंतु आज आपल्या Nashikमधल्या सगळ्यात टॉपेस्ट जिमची ओपनिंग होती. आज तुम्ही पाहिलं असेल Nashikमध्ये जे कुठलं साहित्य नाही ते आपण इथं टाकलंय आणि जे पंचवीस ते तीस हजार रुपये फी बाहेर आकारली जाते त्याच्या अर्ध्यातल्या अर्ध्या रेटमध्ये आपण ठेवली. कारण काय, सर्वसामान्य घरातल्या मुलांना पण ती सुविधा भेटली पाहिजे, ते त्याच्यापासून वंचित नाही राहिले पाहिजे. मित्रांनो, जी तुम्ही आम्हाला साथ दिली, जी आपण जी फॅमिली तयार केली, अशीच उत्तरोत्तर ती वाढत राहणार आहे. आणि या जिमसाठी खूप लोकांनी मला ट्रेनर म्हणून कोण कोणी विचारलं. मित्रांनो, जे मी पोरं घडवले, जे मी ट्रेन केले, त्यांचंच भवितव्य मी पुढं तयार करणार आहे आणि त्यांनाच मोठं करणार आहे मी.
या प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून महंत गिरिजानंद सरस्वती महाराज, अनंत आखाडा त्र्यंबकेश्वर, मातोश्री अलकाताई जाधव, अर्जुन जाधव, माजी सभागृह नेते दिनकर पाटील, मनसे राज्य उपाध्यक्ष सलीम शेख, माजी सभापती योगेश शेवरे, राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष रंजन ठाकरे, युवा नेते अमोल पाटील, शिवसेना उपमहानगर प्रमुख निवृत्ती इंगोले, रवी पाटील, जितेंद्र चोरडिया, सोनू घुगे, बाळा निगड, रामदास मेदगे, अविनाश पाटील, सुचित पाटील, गोकुळ नागरे, प्रमोद पाळदेव, कैलास मोरे, कल्पेश कांडेकर, मनोज तांबे, अनिल गडाख, दीपक वाकचौरे यांच्यासह युवक वर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होता. एजे फिटनेसचे संचालक अमोल जाधव, किशोर जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली विशाल जाधव, आकाश दुबे, मनीष राय, राकेश सपके, किरण माळी, प्रतीक आहेर, विशाल तिवारी आणि फिटनेस क्षेत्रातील अभ्यासू जिममध्ये यावेळेस मार्गदर्शन करणार आहेत. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.